देशाचे रक्षण करणाऱ्या सैनिकाला bhandara येथील खोकरला येथे गाडीला कट लागल्याच्या कारणावरून ग्रामपंचायत सदस्य पती व मुलाकडून दगडाने विटाने ठेचून मारण्याचा प्रयत्न केल्याप्रकरणी जिल्ह्यातील पूर्व सैनिक बहुउद्देशीय संस्था bhandara जिल्हा तसेच माजी सैनिकांच्या संघटनांनी जिल्हाधिकारी bhandara तथा मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद bhandara यांना निवेदन देत त्या मारेकरी खोकरला ग्रामपंचायत महिला सदस्या मंगला क्षीरसागर यांना पदावरून बडतर्फ करण्याची मागणी केली आहे. सदर प्रकरणाचे गांभीर्य लक्षात घेता असा प्रकार सैनिकांसोबत पुन्हा होऊ नये याकरिता ग्रामपंचायत सरपंच तथा सचिव यांना सुद्धा लेखी निवेदन देण्यात आले.
त्या विषयावर आपण पूर्णपणे म्हणजे जोपर्यंत मी त्या विषयात पूर्णपणे माहिती घेत नाही तोपर्यंत मी त्या विषयावर सांगू शकत
परंतु ग्रामपंचायत सरपंच वैशाली सार्वे यांनी माजी सैनिकांना योग्य उत्तर न दिल्यामुळे माजी सैनिकांनी खोकरला ग्रामपंचायतीच्या चहापाण्यावर बहिष्कार घालत ग्रामपंचायतीसमोरच जोरदार घोषणाबाजी दिल्या.
सर. तो सर व्हिडिओच्या आधारावर, पण प्रत्यक्षात आपण कुठे काय घडलं दोन्ही बाजू मांडाव्या लागतात. प्रत्यक्षात मी एकाचीच बाजू घेऊ शकत नाही, दोघांच्याही मला बाजू मांडाव्या लागतील. मी एक लोकप्रतिनिधी आहे तर मला लोकांच्या पण आणि सदस्यांच्या म्हणजे दोघांचे पण मतं मांडूनच मला म्हणजे उत्तर द्यावं लागेल. म्हणून मी या
मॅडम, पण याच्यात
मॅडमने
विषयावर म्हणजे
बाजू मांडण्यासारखी गोष्ट नाही ना.
कम्प्लिटली पॉलिटिकल लँग्वेज यूज केलेली आहे तिथं.
ते पूर्ण म्हणजे व्हिडिओमध्ये जे दिसत आहे क्लिअर, जे क्लिअर दिसत आहे चप्पल आणि यांनी जे मारहाण करत आहे क्लिअर दिसत आहे ना,
त्यांनी व्हिडिओ बघितला आहे आणि व्हिडिओमध्ये स्पष्टपणे दिसत आहे का त्या महिलेकडून, त्या ग्रामपंचायत सदस्याकडून कम्प्लिटली त्या जवानावर अन्याय होत आहे. त्यांचा जो पतिदेव आहे आणि मुलगा आहे जुता चपलानं त्या जवानाला मारहाण करत आहेत.
मारहाण करत आहे ते क्लिअर दिसत आहे.
तरी सुद्धा आपल्या सरपंच मॅडम म्हणतात की मला दोन्ही बाजू मांडावं लागेल. आपल्या सरपंच मॅडमचा खूप खूप धन्यवाद. तुम्ही आपला आम्हाला टाइम दिला, आमची हे रिस्पेक्ट हे घेतल्या, रिसीव्ह घेतल्या, त्याबद्दल धन्यवाद मॅडम. चला
वेल चहा सांगितलं.
आता बसा चहा.
नाही नाही अंदर गेलो होतो. सरपंच मॅडमची जे प्रतिक्रिया आहे ते बिलकुल बी उचित नाही. त्या पॉलिटिकल लँग्वेजमध्ये बोलत आहेत. आपण त्यांना म्हणत होतो की आपण जो व्हिडिओ बघितला त्या व्हिडिओमध्ये तुमची प्रतिक्रिया द्या का सही आहे गलत आहे. त्या एक लोकप्रतिनिधी आहेत, त्या लोकप्रतिनिधीच्या हातून एका सैनिकाला या प्रकारे मारहाण होत आहे, तर तुमचा त्यांना प्रतिक्रिया मागितली असता सरपंच मॅडमची प्रतिक्रिया कम्प्लिटली पॉलिटिकल प्रतिक्रिया आहे. त्यामुळे आम्ही कम्प्लिटली त्या यांच्या गावच्या त्या ज्या महिला सदस्य आहेत त्यांचा आम्ही तीव्र निषेध करतो आणि सोबत त्यांना आपण निवेदन पण दिलेलं आहे आणि त्यांचा तीव्र निषेध करून आम्ही त्यांच्या चहाचा बहिष्कार करून आम्ही इथून जातो. भारत माता की जय! भारत माता की जय! भारत माता की जय! वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम, जय हिंद. चलो. मी सुभेदार मेजर रामचंद्र कारेमोरे, अध्यक्ष पूर्व सैनिक बौद्धिक संस्था bhandara जिल्हा. आमच्या एक अर्धसैनिक दलाचा हवालदार विवेक नंदनवार हे श्रीनगरला कर्तव्यावरती होते आणि ते सुट्टीवर आले असताना बाजारामधून आपल्या घरी जात असताना रस्त्यामध्ये त्यांची बाईक आणि इतर दोन बाईकसोबत टक्कर झाली आणि त्याच्यातून ते खाली पडले. जे खाली पडले त्यांनी 15,000 रुपयाची मागणी केली. मागणी केली असता जवानांनी म्हटलं का माझी काही गलती नाही त्याच्यामध्ये, आपण पोलीस स्टेशनला जाऊया. जर पोलीस स्टेशन म्हणते की माझी गलती आहे तर मी हर्जाना द्यायला तयार आहो. तसे न करता त्यांनी आपल्या आईवडिलाला बोलावले. त्यांची आई ग्रामपंचायत खोकरल्याची ग्रामपंचायत सदस्या मंगला क्षीरसागर यांनी आपल्या पतीला आणि त्या मुलांना घेऊन आमच्या त्या जवानाची अमानुषपणे मारहाण केली. जुते, चप्पल, पत्थर या तऱ्हेने त्यांनी ते मार केली. तिथं एक प्रकारचे अटेम्प्ट टू मर्डर होता आणि त्यांची FIR सुद्धा झालेली आहे. पण आज आम्ही इथं जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये आले होतो निवेदन द्यायला की ते एक लोकप्रतिनिधी आहेत आणि तरी सुद्धा त्यांनी एका जवानाला अमानुषपणे जे मारहाण केली तर त्यांच्या सदस्याला हाकलपट्टी करून त्यांना त्यांची जागा दाखवावी असं आम्ही निवेदन करायला इथं आलेलो आहोत. आणि इथं पूर्ण भंडारा जिल्ह्याचे आणि संघटना इथं सामील झालेल्या आहेत. त्यामध्ये अखिल भारतीय पूर्व सैनिक सेवा परिषद भंडारा आणि सर्व्हिस वॉरियर्स फाउंडेशन भंडारा असे सर्व संघाचे लोक इथं एकत्रित घेऊन आम्ही आपल्या त्या जवानाला प्रोटेस्ट करायला आलो.
धन्यवाद.
त्या मुलांनी जे खोकरल्याचे सदस्य ग्रामपंचायत सदस्य आहेत, त्याचं नाव काय, हां, मंगला क्षीरसागर, त्यांचा तो मुलगा होता. तर त्यांनी त्यांना खूप म्हणजे जास्त शिवीगाळ वगैरे केली आणि त्यानंतर त्यांनी आपल्या आईला आणि आपल्या वडिलाला तिथं बोलवलं आणि ते मंगला क्षीरसागर जे सदस्य आहेत त्यांनी तो जो वातावरण आहे तो म्हणजे दाबून घ्यायचा नसता आपल्या पतीला आणि आपल्या मुलाला न समजवता त्यांच्यावर मारहाण करण्याकरिता त्यांना उपयुक्त केले आणि लाता बुक्क्याने आणि पायाने सुद्धा दगडाने अशा प्रकारे एकदम त्याला खाली पडून त्यांनी मारहाण केलेली आहे. आणि त्याचा तसा व्हिडिओ पूर्ण आपल्या डिस्ट्रिक्टमध्ये व्हायरल झालेला आहे, सगळे बघत आहेत आणि सगळा भंडारा जिल्हा त्याचा निषेध करत आहेत. आणि त्याच्याच आम्ही मागणीकरिता की त्याच्यावर काही तशी कारवाई झाली पाहिजे. दुसऱ्यांदा अशा एखाद्या सैनिकासोबत असं काही वातावरण झालं नाही पाहिजे, कारण की सैनिक हा सुट्ट्यावर येते, सैनिक सुट्ट्यावर जेव्हा सुट्टी संपून घरी आपल्या गंतव्याला जाते त्यावेळेस त्याचा परिवार इथं राहते. आज त्या सैनिकाला सोबतच असे वागणूक होईल तर मग त्यांनी आपली ड्युटी कशी करावी, त्यांनी आपल्या पोराबाराला कोणाच्या अखत्यावर सोडावं, हा खूप मोठा प्रश्न आहे. तर आमची शासनाला, आमच्या पूर्ण संघटनेमार्फत आणखीन काही इतर संघटना आहेत त्या सर्व संघटनेमार्फत आमची मागणी आहे की असे कृत्य केलेले जे विक्टम आहेत त्यांना त्या पदावरून बरखास्त करावं आणि आमचा जो सैनिक आहे त्याला न्याय मिळवून द्यावा.
सर,
मी सुभेदार मेजर SS Wadai. त्या दिवशी एक आमच्या अर्धसैनिक जवानाला जी मारहाण झाली त्याचा निषेध करण्यासाठी आम्ही तो एकत्रित आलेलो आहोत.
माझ्या अर्धसैनिक जवानाला सुट्टीवर असताना त्यांना जी
तुमचं नाव नाही
नाव नाही घेतलं सर.
ग्रामपंचायत खोकरला येथे माजी सैनिकांनी निवेदन दिलेलं आहे आणि तो निवेदन मी मीटिंगमध्ये ठेवणार आहे व त्यावर चर्चा करणार आहे. आणि असं म्हणजे अपघात जी घटना आज घडलेली आहे खोकरला गावामध्ये, अशा प्रकारची घटना घडू नये आणि पदाधिकारी असो किंवा नागरिक असो यांनी म्हणजे समानतेने किंवा म्हणजे समजदारीने हा विषय इथंच म्हणजे समजून घ्यायला पाहिजे होता.
या खोकुर्ल्या गावामध्ये जी काही घटना घडली ती अत्यंत अशोभनीय घटना घडली आहे. आणि सर्वप्रथम आज खोकुर्ल्या गावामध्ये सर्वात जास्त सैनिकांचा राहण्याचं प्रमाण आहे आणि मी एक इथला उपसरपंच असल्याच्या नाते सर्व जी काही घटना घडली त्याच्यामध्ये आमचे ग्रामपंचायत सदस्य जे इन्व्हॉल्व होत्या त्यांच्यासाठी म्हणजे ग्रामपंचायततर्फे त्या सैनिकांची मी माफी मागतो, जी कोणती घटना घडली असं नाही व्हायला पाहिजे. त्याच्यानंतर सांगायचं म्हणजे असं की ज्यावेळेस ही घटना घडली त्या घटनेमध्ये त्या सदस्यांचं किंवा एखाद्या आईवडिलांचं हे काम आहे की त्या जी घटना घडली त्याच्यामध्ये त्यांनी आपल्या पोराला तिथे सांभाळायला पाहिजे होतं की बाबा जाऊ दे, ती घटना घडली सोडा हे, पण ज्या रीतीने त्यांनी तिथे प्रतिक्रिया केली की बाबा वादाला वाढवलं, हे अत्यंत अशोभनीय आहे.
भारत माता की जय! भारत माता की जय! भारत माता की जय! जय हिंद, जय.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ. आम्ही तुमच्या न्याय व हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra लाईव्ह न्यूज. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.